मित्रांनो, आपण चाललोय गडेंगनर खायला आमच्या सासूबाईकड. आणि अंकिताचा मेकअप बघा. लाव लाव पावडर लाव, असंच पावडर क्रीम लाव, असंच पावडर लावून चुना लावलाय मला. तसं काय आपण काय लय गोरं नाही, पण तिच्यापेक्षा तरी चांगलाच आहे. परो हो. आला आला वाघ आला. वर काय वर मेकअप करते. इथं तर 11 निघायचं म्हणलं, इथंच 12 वाजवले. बघा मित्रांनो, मम्मी पप्पाकडे ते चालले, तोंड बांधून चालले. काय काय पाप केलेलं असतं काय नाही, तोंडच बांधून निघायचं. चला आकांत गेल्यात मोर हॅलो. कुठे यातो बाबू? मोर चालली होय आत. बघा मित्रांनो, तिकडं आका चालल्या दिसलं परी किती कसं हो. आता असं झालं मित्रांनो, आपल्याला जायचंय म्हातार पिंपरीला आणि बिभीषण नाका चुकून इकडे लिपणगावच्या रोडनीच गेल्यात. बघा मग लय अवघड आहे आता, किती वेळ लागतोय काय माहिती, बघूया. बघा मित्रांनो, परू उभा राहिली, जेवण खाल्लं, पनीरची भाजी गडगनर खाल्लं. आता काय गडगनर झाले चालू, पनीरची भाजी, खीर, पुरी. टाटा कर बाय, आम्ही चाललो म्हणा बर. आणि आकाच्या मोर दिसत असतात पिवळा ड्रेस. ह्याच्यासाठी आम्हाला थांबावं लागलं, गेट पडलं म्हातार पिंपरी. काहीतरी चेक करतात लाईन वाटतं बरं का,
वरचं.
लाईट जगत असतं. बरोबर रेल्वे बघितली का बाई? रेल्वे बघितली का? रेल्वे बघा बीबी शरद. बघा मित्रांनो, परू गाडी दमून झोपलेली. हा का बघा नवरी, बघा नवरीची शॉपिंगच बंद व्हाय नाही. कडेंगणर खायला गेली, सगळी पिंगास होऊन आल्या, सगळी दमून गेल्यात. ब्लॉग नाही काढता आला. सासरवाडीत काय व्हिडिओ काढता हसायचा कार काय कशी हसते मूर्ख मूर्ख वाटत असेल. हे बघा आमच्या ओढणीचा गुत्ता. बघा मित्रांनो शॉपिंग. अंकिता हळदीचं दाखव रे.
हे काय अंकिताची होती
हय हळदी दाखव ना. ते हळदीला घालायला आणले, आता त्याचा उपयोग कसा काय होईल काय माहीत नाही, पण जो तिने सांगितलं आणलं.
हे गळ्यात घालते तर हे कानात घालते, हे दोन कानात, ही बिंदिया,
इथं आणि ते खालचं
आणि ते दंडाला बांधायचं, दंडाला बांधायचं.
ही हे दोन हाताचं.
आणि दंडात कोणचं
आणि ते खालचं खाली तळाला आहे त्याचं काय
हा
दंडात असेल म्हणे.
दोन हात हे हातात असतात.
दादाला ही काय ते आहे की आणि इथं ते कानातलं हे इथं इथं इथं
बाई बघा कशी बांधल्यावर धावून बोलत या, तिला व्हिडिओ चाललेलाच माहित नाही. असं आमच्या बाईचं असं आहे, ती बोलती प्रेमाने पण आवाजच असा आहे की
ही केसातलं आहे अंकिता, केसातलं आहे
हा.
हा.
आणि ही हाताचं आहे आणि ही कानातलं आणि ही कुठालं आहे.
आणि ही दंडाचं एका दंडाचं म्हणे.
त्यामध्ये बांधलं होतं. शिदाल्याला आहे की.
आणि हा का ही साडी सासरवाडीतर्फे आलेली.
एक असं पोटाच आहे. ते पोटाच असेल.
आणि काय काय डिझाईन, असली डिझाईन बघाय भेटते का तुम्हाला? हे असलं गोंड गोंड गोंड. मित्रांनो, गाड्याला बंद पडलेलं होतं, आपण आज गाड्याला चालू केलं. बघू शकता LGचा.
छान दिसते अंकिताला कानातलं.
आपण ब्रँडेड माणूस आहे, ब्रँडेडच वस्तू वापरतो. चांगले.
कानातलं बरोबर.
आरशात बघ ना.
मित्रांनो ऐका ना,
हे, आणि एकच का? बाबा, डबी फुल
अंकिताला कानातलं केलंय आपण आज. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या लायकीनुसार वाटतं का तुम्हाला मी एवढं कानातलं करीन ती पण सांगा.
बोटाच्या कानातलं तोळ्याचं साडीवरच्या बांगड्या
हे बघा मित्रांनो, आज माझ्याकडून अंकिताला हे गिफ्ट.
बॉक्स.
धर अंकिता, अय अंकिता,
कशाला येतोय साडी?
तिला आणलं
अंकिता गिफ्ट घे ना.
तिला अशी साडी घेतली.
खुश का?
तिच्या भावाच लग्न गुलाबी साडी घेतली होती.
खुश.
झाले खुश. मित्रांनो बघा नखपालिशी कसं काय आहेत.
ह्या तशी 10 रुपयाला आपल्या बसते ना, मग एक डझनचं पैसे 120 रुपये होत होते ना, ते चार कमी 100 रुपयाला दिले,
तर त्यांनी हा आम्ही सगळं नका आपण शॉपिंग करतो, पण 15 रुपये कसा रे, 25 रुपये आका,
म्हणजे 15 रुपये आपला नफा झाला.
ती बाशी.
120 96 म्हणजे 20 रुपये फायदा झाला. बरं अंकिता, आपल्याला गुरं काय गावातली नाही तानाची.
जायचंय मला कपडे बदलू.
तू कपडे बदल, मी काहीच बदलणार नाही, मी दमलोय.
तू आहे.
<laughs> इतक्या फास्ट. अरे थांब थांब,
मला भीती वाटायची.
माझी भीती वाटायची.
मग त्या दोन्ही किती असं आठवण असं होतं ना.
मित्रांनो चालला आम्ही गाय आणायला, पण आम्ही कामाला होतो जर बाहेर कंपनीने, तेव्हा सांगते कशी तुरु तुरु चालायची ती महेश.
तुम्ही काय व्हिडिओ काढला का?
चालताना काढला ना व्हिडिओ.
काय तुम्ही असले कसले पण सगळे टाका. आता अशी स्लो मध्ये चालायचं.
5 मिनिटापूर्वी कशी दिसत होती ना, आता कशी दिसते. शो खलास.
शोध तेवढा पुरतच असतो.
तेवढ्या पुरतच नाही आपलं काय ना, आपण नवीन कपडे घालून गुरं आणा येणार. आपल्याला काय सुख नाही दुःख नाही, हे ड्रेस जिंदाबाद. गाय आणल्या मित्रांनो, पण इथं शेण सकाळी कोंडल्या खायला टाकून गेलतो, म्हणजे सगळा पचका झाला ना. आता ह्यो राडा काढावा लागणार आणखी त्याचा.
तिला वाहना आणायला मग वाहना
चला आता राडा काढून गाय बांधावं लागेल. हिंडून आता लय मजा केली, आता काम करावं लागेल.
टाकायला लागणार.
बाय दोन शब्द आम्ही फिरल्याबद्दल काय शिव्या बिव्या द्यायचे असले. झोपेतून उठल्यावर कशीच भाव चालतंय का बाबू?
कुठं गेलं होतं काय फिरायला गाडीवर?
काय बघत आहे?
तिला आपलं घर कळतंय ना बाबा. मग ती बावटलं, तिला वाटलं मी तिकडं होते, मी तर कशी.
कळतंय ना बुवा.
बाई, तू कुठे गेली होती? भावकडे गेली ती. तू भाऊला बोलली का? पाणी प्यायला.
झोपच नाही झाली माझ्या वाघाची. बघा मित्रांनो, हे आणले आज अंकितासाठी स्पेशल. त्या दिवशीच आणले, पण हे आज नाटकं चालू झाले. म्हणून गाणं चल.
तुम्हीच बोला, मला नाही येते गाणं.
माझा आवाज ऐकला युट्यूबला कोण बघेन काही व्हिडिओ आपला.
नाही चांगले बोला.
लय ऍक्शन करते तुम्ही बोला ना.
पक पक वाजा बरोबर असतंय बरोबर.
पम, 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 पम.